का हुशारराव, या गावात तो कोणत्याही वावरात जा, नाल्याच नाल्या दिसून राहिल्या.
हो भाऊ, हे नालं नाही, सरी वरंबा आहे. <laughs>
मला माहित आहे ना बे, सरी वरंबाच आहे म्हणून. नाल्या काय आणि सरी वरंबा काय सारखं, गंमत केली.
तुमच्या गावात केलं का सरी वरंबा? आमच्या गावात अजून नाही केलं, पण तेच तर पाहायला आलो.
आम्ही बी करणार आहोत, पण पहिले काय फायदा होते ते पाहून यावं म्हटलं.
अहो, फायदा काय विचारता, बी अर्धच लागते आणि उत्पन्न दीडपट होते. बारक्या थोडं व्यवस्थित समजून सांग बरं, म्हणजे आम्हाला समजेल. हे बा, मला करता येते पण जास्त समजून सांगता येत नाही. मी पाटलाला बोलावतो. ओ पाटील, या बरं इकडे.
काय रे बारक्या, कायच्यासाठी बोलवलं?
ओ पाटील, तुम्ही जे आता सरीवरंबा करू राहिले का नाही, हे माझ्या हुशार डोक्याला पटलं, पण हे नेमकं कसं करावं आणि कोणत्या जमिनीत करावं हे समजून नाही राहिलं. थोडं समजून सांगा बरं.
अहो हुशारराव, हे कोणत्याही जमिनीत जमते. तुमची जमीन जर चिबडीची असेल ना तर तिथं उताराच्या दिशेने सरी वरंबा करा, जास्तीचं पाणी निघून जाते आणि तुमचं पीक या वरंब्यावर एकदम सुरक्षित राहते. माई जमीन थोडी हलकी आहे आणि वर आहे, मग तिथं जमते काही? अहो हे वरच्या आणि हलक्या जमिनीत पण जमते, पण तिथं काय करायचं, उताराला थोडे आडवे काढायचे. म्हणजे काय होते मग, पाणी अडते किंवा हळूहळू पाणी शेतातून बाहेर पडते, पाणी जास्त मुरते आणि मग जमिनीची धूप पण कमी होते आणि तुमच्या त्या वरंब्यामध्ये ओलावा टिकून राहते. म्हणजे अहो आठ पंधरा दिवसाचा खंड पडू द्या, त्या ओलावा तिथं टिकून राहते कारण त्या वरंब्यात तरी तुमचं पीक चांगलं तग धरते, मग उत्पादन वाढते.
समजलं का हो हुशारराव, गणेशराव? समजलं रे बारक्या. पण पाटील, याला खर्च किती येते हो पेरायला?
अहो हुशारराव, काही नाही, पहिले सरी वरंबा पाडून घ्यायचे. आता आमच्या इकडे तर आठशे नऊशे हजारामध्ये सरी वरंबा तयार करून देतात. आता तुमच्या गावात माहीत नाही किती घेतात, तर नवीन असले तर वेळ जास्त लागेल. पण सरी वरंबा एकदा तयार झाले मग टोकन यंत्रानं पेरणी करून टाकायची पाणी आलं की. आणि हे पेरणी करताना अर्धच बियाणं लागून राहिलं ना, तीस किलो टाकायचं काम नाही ट्रॅक्टरसारखं, याला फक्त आपण पंधरा सोळा किलोमध्येच होते, मग बियाणं पण वाचून राहिलं.
पण या सरीची रुंदी किती ठेवायची हो आणि त्याच्यावर किती अंतरावर पेरायचं?
हे पाहू शकता, हे जमिनीच्या मगदुरानुसार आणि तुम्ही कोणतं वाण घेता त्यानुसार हे सरी वरंब्याची साईज बदलते. हे पहा, माझी जमीन भारी आहे, सोयाबीन चांगलं वाढते म्हणून मी दोन फुटाचा सरी वरंबा केला. आता तुमची जमीन हलकी असेल तर तुम्ही दीड फुटाचा करा.
हे तर लय सोपं आहे मग.
चल मग आपल्या गावातल्या सगळ्या लोकांना सांगू.
हुशारराव, गणेशराव, तुम्ही खरोखर हुशार आहात. चुप बस बे बारक्या, जास्त तारीफ नको करू. चला येतो पाटील, राम राम.